लॉ विथ विधी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. इथून मागे आपण बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत. खरेदी खत असेल किंवा पोटगी असेल, पती पत्नीमधले वाद असतील, डिवॉर्सचे ग्राउंड्स असतील, महिलांचे अधिकार असतील, आरोपीचे अधिकार असतील, याविषयी आपण बरेचसे व्हिडिओज या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर आपण ते पाहिले नसेल तर पहा व नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे आपल्याला कायदेशीर ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की लँड ॲक्विझिशन ॲक्ट म्हणजे काय, की भूसंपादन अधिनियम 1984 म्हणजे काय, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भूसंपादन सार्वजनिक कारणांसाठी संपादन केली जाते. यामध्ये वरील अधिनियमांच्या कलम 3F अन्वये वेगवेगळ्या कारणांसाठी जमीन संपादन केली जाते. त्याची कारणं कोणकोणती आहेत, कोणकोणत्या कारणासाठी जमीन संपादन केली जाते, तर यात ते आता आपण पाहणार आहोत. तर पहिलं आहे गाव वसवण्यासाठी जागा किंवा ते वाढविण्यासाठी योजनापूर्वक विस्तार करण्यासाठी किंवा अस्तित्वासाठी असलेल्या गावाची जागा सुधारण्यासाठी जमीन संपादन केली जाते. दुसरं आहे शहर किंवा ग्रामीण योजना राबवण्यासाठी जमिनीची तरतूद करणे. किंवा तिसरं आहे शासनाच्या धोरणान्वये किंवा योजना राबवण्यासाठी सार्वजनिक पैशातून जमिनीची तरतूद करणे व त्याचबरोबर भाडेपट्ट्याने संपूर्ण किंवा भागांमध्ये पूर्ण रक्कम देऊन ठरल्याप्रमाणे योजना पूर्ण करण्यासाठी जमिनीची तरतूद करणे. चौथा आहे शासनाच्या अधिकाराखालील किंवा स्वतःच्या संघटित संस्थेसाठी जमिनीची तरतूद करणे. पाचवा आहे गरीब किंवा भूमिहीन किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे जी माणसे त्या भागात राहत असतील किंवा शासनाने कोणतीही योजना पूर्ण करण्यासाठी स्थानिक प्राधिकरण किंवा शासनाच्या मालकीची किंवा अधिपत्याखालील असलेल्या संस्था यासाठी जमीन संपादन करणे. सहावा आहे शैक्षणिक, घरबांधणी, आरोग्य किंवा शासनाने अंगीकारलेले झोपडपट्टी निर्मूलन योजना किंवा शासनाने अशी योजना पूर्ण करण्यासाठी नेमलेल्या संस्था किंवा शासनाच्या संमतीने स्थानिक प्राधिकरण किंवा संस्था नोंदणी अधिनियम 1860 अन्वये नेमलेली संस्था किंवा राज्यामध्ये त्या संबंधात अंमलात असलेल्या कोणत्याही अधिनियमान्वये किंवा सरकारी संस्था जी सहकारी संस्थांच्या बाबतीत अस्तित्वात असलेल्या राज्यामधील त्यावेळी अंमलात असलेल्या कोणताही अधिनियम. सातवा आहे शासनाने अंगीकारलेल्या सुधारणा करण्यासाठी योजलेली योजनेसाठी लागणाऱ्या जमिनींसाठी तरतूद करणे, त्याच्यासाठी जमीन संपादन केली जाते. आठवा आहे सार्वजनिक कार्यालय यासाठी कंपनी व्यतिरिक्त यांसाठी जागा किंवा इमारतीची तरतूद करणे. व म्हणजे आपण जे आत्ता जे पाहिलं त्याच्या कारणांसाठी जमीन संपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जमिनीच्या सातबारा उतार्यावरील इतर अधिकारात त्याची नोंद केलेली असते. ती नोंद भूसंपादनाखाली साठी संपादित क्षेत्र अशावेळी जमीन संपादित केलेली आहे किंवा नाही, ते क्षेत्र किती किती याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. कारण संपादित क्षेत्राची जमीन मालकाचे संपूर्ण अधिकार मोबदला घेतल्यानंतर संपुष्टात आलेली असते. त्यामुळे वरील बाबींचा प्रामुख्याने व काळजीपूर्वक विचार मालकी हक्काचा शोध व शोध अहवाल देताना करणे आवश्यक आहे. संपादित क्षेत्र कमी जास्त पत्रकाने नोंद झालेली असल्यास कायदेशीर अडचणी नाही, परंतु संपादित झालेले क्षेत्र मूळ मालकाचे नव्हे तर ते वगळून मालकी हक्काबाबत संपादनबाबतचे आवश्यक ते मजकुराचे प्रतिज्ञापत्र घेऊन अहवाल देण्यास अडचण आहे असे मला व्यक्तिशः वाटत नाही. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की लँड ॲक्विझिशन ॲक्ट 1984 अंतर्गत जमीन संपादन कोणकोणत्या कारणांसाठी केलेली जाते हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर काही काही ठिकाणी गाव वसवण्यासाठी, शहरात काही योजना, ग्रामीणामध्ये काही योजना राबवण्यासाठी असेल किंवा मग शासनाचं काही सार्वजनिक कार्यालय असतील त्याच्यासाठी भूमी संपादन केली जाते <clears throat> किंवा काही काही सुधारणा करण्यासाठी आपण काही काही योजना आखलेल्या असतात त्याच्यासाठी सुद्धा जमीन संपादित केली जाते. त्याच्यानंतर आहे शैक्षणिक असेल, घरबांधणी असेल, आरोग्य असेल, शासनाने अंगीकारलेल्या झोपडपट्टी निर्मूलन योजना असतील, म्हणजे झोपडपट्टी हटवण्यासाठी सुद्धा जमीन संपादन केली जाऊ शकते. शासनाने अशी कोणती योजना नेमलेली असेल की त्याच्यासाठी ती जमीन लागत असेल तर त्यासाठी सुद्धा जमीन संपादित केलेली जाते. अजून आहे शासनाच्या धोरण असतील, काही योजना राबवण्याच्या असतील किंवा मग जमिनीच्या तरतुदी करणे, त्याचबरोबर भाडेपट्ट्यावर जमिनी घेतल्या जातात, जमीन संपादन केली जाते. काही भागामध्ये मग पूर्ण रक्कम देऊन ठरलेल्या प्रमाणे योजना पूर्ण करण्यासाठी जमिनीची तरतूद करतात. म्हणजे एखादी त्या जमिनीच्या बदल्यात मोबदला देऊन ती जमीन संपादित केली जाते. काही शासनाच्या ज्या धोरण असतील, काही योजना असतील, त्याच्यासाठी ती जमीन संपादित केली जाते. तर जमीन संपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्या वेळेस त्या मालकाला त्याचा मोबदला दिल्यानंतर त्याची मालकी ही संपुष्टात येते. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण ती जमीन आपण सरकारी याच्यात देतो, त्यावेळेस आपण त्या बाबींचा विचार करणे व त्याची पूर्ण माहिती घेणे हे तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे मोबदला दिल्यानंतर जेव्हा जमीन संपादित केली जाते व संपादित मालकाला, संपादित ज्याची जमीन केली जाते त्या मालकाला जर मोबदला दिला तर त्यावेळेस त्याची जे त्याचा जो अधिकार असतो त्या जमिनीवरचा तो संपुष्टात येतो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की जमीन ह्या लँड ॲक्विझिशन ॲक्टमध्ये भूसंपादन सार्वजनिक कारणासाठी संपादन केली जाते. जी जमीन ह्या ॲक्ट अंतर्गत सार्वजनिक कारणासाठी संपादित केली जाते, तर ती जमीन संपादित केली जाते त्याची कोणकोणती कारणे आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण इथून मागे बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते पहा व ज्या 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 लोकांना त्याची गरज आहे त्यांना शेअर करा. म्हणजे अगदी फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला या चॅनलवर आपले कायद्याविषयीचे व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण जर या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.